नमस्कार मित्रांनो, मी उमेश जाजू हिंद न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण शेंबाळ पिंपरीमध्ये आलेलो आहोत सृष्टी हॉटेलवर. इथं काही नागरिक आपण चहा पित आहे. तर आपण बघू शकतो की चाय पे चर्चा ही एक जे स्लोगन होतं मागे, त्यानुसार आपण त्यांना आपण विचारू की येणाऱ्या लोकसभा निवडणुका संदर्भात त्यांचं काय मत आहे आणि ते सुद्धा चहाच घेत आहेत. आपण त्यांच्यासोबत चाय पे चर्चा करू थोडीशी. काका नमस्कार.
नमस्कार.
काका आपलं नाव?
माझं नाव रामकृष्ण पाटील.
काका सध्या जसं इलेक्शन येणार आहे 2024 लोकसभाचं, तर त्याचा एक सर्वे चालू आहे की काय मत आहे लोकांचं, जसं खासदार आहेत त्यांच्याबद्दल आपलं काय मत आहे. तर माझा आपल्याला प्रश्न आहे की मागच्या 25 वर्षापासून जे आपल्या खासदार आहेत भावनाताई गवळी, त्यांची परत एकदा त्यांची इच्छा आहे की खासदारकीसाठी उभं राहायचं, तर त्यांच्याबद्दल, त्यांची विकास कामाबद्दल आणि थोडंसं आपण काही सांगाल का?
नाही, त्यांच्या विकास कामाबद्दल सांगण्यापेक्षा मला काय म्हणायचं, मी आहो एक शेतकरी आणि शेतकरी म्हणून मला कुठलाही जात धर्म पंथ काहीही नाही. शेतकरी आहे आणि शेतकऱ्याला जात नसते. शेतकरी हा प्रत्येक जातीचा, प्रत्येक समाजाचा, प्रत्येक धर्माचा, सगळ्याचा एक शेतकरी वर्ग आहे. शेतकऱ्यासाठी काम करताना हा सगळा वर्ग म्हणजे जात पात ही विषयच नाही आणि कोणाबद्दल आकश किंवा काही नाही. आता तुम्ही भावनाताईबद्दल विचारलं, आमचा काही त्या भावनाताईबद्दल आकस नाही, पण तुम्ही जर असं म्हणत असाल त्यांनी काय केलं 25 वर्षात, 25 वर्षाच्या काळात आमच्या शेंबाळ पिंपरीला 5 लाखाचा एक निधी दिला 25 वर्षात. त्याच्यानंतर भावनाताई आम्हाला दिसल्याही नाहीत आणि निधी मिळालाही नाही. म्हणजे जे खरी पोझिशन आहे ती सांगायला हरकत नाही. आकाश म्हणून नाही, कोण्या पार्टीवर नाही, कोण्या पक्षावर नाही, कोणावरच नाही.
बरं, आपण म्हणले की आपण एक शेतकरी आहेत, तर मी एक शेतकऱ्याबद्दलच तुम्हाला विचारतो की जसं शेतमालाला हमी भाव झालं, पीक नुकसानी झाली, जसं अतिवृष्टी झाली होती, त्यांची पीक नुकसानी अद्यापपर्यंत मिळालेली नाही, तर याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, शेतकऱ्याबद्दल तुम्हाला एक सांगायचं म्हणजे मला कुठल्याही सरकारवर टीका नाही करायची, कुठल्याच शेतकऱ्याचे प्रश्न आजचे नाहीत, अनेक दिवसापासूनचे आहेत. आता कुठलंही सरकार आले ते जखम व्हायली शेतकऱ्याच्या डोक्याला आणि ते सरकार मलमपट्टी करायला त्याच्या पायाला. म्हणजे जिथं जखम आहे तिथं ट्रीटमेंट कोण्या सरकारनं आतापासून केली नाही. ती जर केली असती तर आज शेतकऱ्याची पोझिशन अशी राहिली असती तर शेतकऱ्याला सरकारला मागायची वेळ आली नसती.
सरकार जे देत राहे, कोणतंही सरकार येते शेतकऱ्याला कुठं काय काय द्यायला, अतिवृष्टी द्यायला, काय काय द्यायला, दान द्यायल्यासारखं एक भिकारी बनवलं, ती वेळच आली नसती. शेतकऱ्यानं उलटं सरकारला मदत केली असती जर खरी शेतकऱ्याची कळकळ कोण्या सरकारला आली असती तर. हे काहीच झालं नाही. आता उगाच कोण्या या सरकारनं केलं नाही त्या सरकारनं केलं नाही या म्हणण्याला काही आहे, म्हणजे मला तरी माझ्या दृष्टीनं आहे नाही बरं. आता वेगवेगळ्या प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगवेगळा असते, सगळ्यांना माझ्या दृष्टिकोनाचा असावा असाही नाही. पण झालेली खरी पोझिशन कशी आहे शेतकऱ्याची, शेतकरी जे आज इतका जे नागावला गेला, आज शेतकऱ्याची आत्महत्या होणं, हे होणं, ते होणं, हे काही चांगली कोण्या सरकारची गोष्ट नाही. प्रत्येक सरकारला लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. जिथं शेतकरी आत्महत्या करायला जे जगाला पोशिंदा म्हणतात, मोठमोठे नावं देतात, बळीराजा, जगाचा पोशिंदा, काय काय देतात, पण ही पोझिशन आली तर कोण्याही सरकारला ही लाज वाटायला पाहिजे. सरकारवर, शेतकऱ्यावर ही वेळ का आली? आपण त्याच्यात सरकार काही करू शकलं असतं का? आणि करता आलं असतं, पण त्याच्याकडे कोणीही लक्ष केलं नाही. तसं एक त्याला कारण असं आहे, शेतकरी ह्या एकजूट नाही. एकजूट जर शेतकरी असता तर कोणत्याही सरकारला नमिवलं असतं, इतकी ताकद आहे शेतकऱ्यामध्ये, पण ते होत नाही. एक त्याचा अज्ञान म्हणा, शेतकऱ्याचं जे काय असेल त्याच्या हिशोबानं तसं होते ते.
आता जसं थोड्या दिवसा अगोदर किंवा आधी सुद्धा शेतकऱ्यांनी आंदोलन केले होते केंद्र सरकारच्या विरोधात, तर केंद्र सरकारनं त्यांना काही प्रतिसाद दिला नाही किंवा संमिश्र प्रतिसाद दिलेला आहे, तर याबद्दल आपल्याला ते योग्य की अयोग्य वाटते?
नाही, नाही, शेतकऱ्याच्या समस्या तर सोडविल्याच पाहिजे, कोण सरकार कोणतंही असू ते, शेतकऱ्याच्या समस्या सुटल्याच पाहिजे. आणि आता कसं आहे, अवास्तव शेतकऱ्याने मागण्या करू नये. अवास्तव मागण्या करून समजा जी काही होत नाहीत, मागण्या मान्यच होणाऱ्या नाहीत, अशा मागण्या करूनही अर्थ नसते ना काही.
तर आपण अजून आहे तिथं अजून एकांना विचारू. भैया नमस्ते, आपका नाम?
नमस्ते. शेख मतीन.
अभी जैसा मी काकाला विचारलं की बा इलेक्शन सुरू होणार आहे आणि प्रत्येक पार्टी आपापलं वर्चस्व दाखवणार आहे. आता जसं आपले खासदार भावनाताई गवळी आहे, संजय राठोड आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेकडून संजय देशमुख आहे, तर मागचे जे 10 वर्ष आहे तर यामध्ये कोणता विकास झाला, कोणती विकास कामे झाली, हे याबद्दल थोडंसं आपण सांगा.
मला तर वाटते की वाशिम यवतमाळ जिल्ह्यामध्ये विकास तर अजिबात झालेला नाहीच. आणि आमचं शेंबाळ पिंपरी हे गाव 17,000 लोकसंख्येचं असून भावनाताईच्या खासदारकीच्या काळामध्ये फक्त एक 5 लाख रुपयाचा समाज मंदिरमधून एक निधी आलेला आहे, त्याच्या व्यतिरिक्त काहीही नाही. आणि ज्यावेळेस या देशाचे रेल्वे मंत्री लालू प्रसाद यादव होते त्यावेळेस सर्व शेतकऱ्यांना व सर्व जनतेंना वर्धा ते नांदेड हा भावनाताईच्या काळातलाच रेल्वेचा प्रोजेक्ट आहे, परंतु आजपर्यंतही ती पूर्ण झालेला नाही.
तरी आमचं असं म्हणणं आहे की एक नवीन चेहरा दिला पाहिजे. वेळोवेळी तोच चेहरा तोच चेहरा, एक नवीनला संधी दिली पाहिजे, दिली पाहिजे.
बरं, संजय देशमुख जे आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडले, जे इच्छुक आहेत खासदारकीसाठी, त्यांच्याबद्दल आपलं काय मत आहे?
त्यांच्याबद्दल ते इच्छुक आहेत, त्यांना जर तिकीट मिळालं तर त्यांनी खासदारकीला राहायला पाहिजे, कारण तो नवीन चेहरा आहे. त्याच्यानंतर त्यांनी दिग्रस, दारव्हा, नेर या विधानसभेचं नेतृत्व केलेलं आहे आणि त्यांनी त्या काळामध्ये विकास सुद्धा त्यांनी केलं आणि सर्व जाती धर्माला एकत्रित घेऊन चालण्याचं काम त्यांनी त्या मतदारसंघामध्ये केलं विकासाबरोबर.
बरं, संजय देशमुखची अशी एक छवी निर्माण झाली होती की ते पक्ष वारंवार बदलतात, तर याच्यामुळे त्यांच्या या राजकीय याच्यावर काही परिणाम होईल का?
त्याच्यावर परिणाम होण्यासारखे समजा आता तर प्रत्येकाचा मतदानाचा उपयोग करून या पार्टीत त्या पार्टीत त्या पार्टीत सदैव स्पर्धा ती चालूच आहे आणि त्यांच्यापेक्षाही थोडीशी प्रामाणिकपणेचा व्यक्तिमत्व माणूस आहे. पार्ट्या जनतेला मतदान देण्याचा अधिकार आहे, जनतेने दिलं, मात्र जो कोणी खासदार असो आमदार असो ते या पार्टीतून त्या पार्टीत, त्या पार्टीतून त्या पार्टी त्यांची चालू आहे.
बरं, अजून एक आहे की मागच्या 10 वर्षात जसं पार्टीनं म्हणलं होतं सत्ता येण्याच्या अगोदर की भ्रष्टाचार संपेल, काळा पैसा येईल, त्याच्यानंतर बेरोजगारी कमी होईल, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतील, तर हे वाटते का आपल्याला झालं म्हणून?
मला तर वाटते शक्य झालं तर नाहीच, कारण काळा पैसा आणायचे त्याने जे वादा केलता ते काही आले नाहीत. उलट या देशातून नीरव मोदी सारखे लोक भ्रष्टाचार करून या देशातून परदेशात गेलेले आहेत आणि या देशामध्ये आजही जो बेरोजगारी आहे, सर्वात मोठा मुद्दा एक युवकांना बेरोजगारीचा आणि एक शेतकऱ्यांचा, आणि हे मुद्दे बाजूला सावरण्यासाठी आज जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये लावण्याचं काम या देशामध्ये चालू आहे.
बरं, सगळ्यात मोठा मुद्दा गाजला होता मराठा आरक्षण, याबद्दल आपलं काय मत आहे?
आमच्या महाराष्ट्र जो आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र आहे. सर्व जाती धर्म या महाराष्ट्रामध्ये एकत्रित राहिले पाहिजे. अगोदर आमचं म्हणणं असं आहे की आमच्या मराठा बांधवावर जो काही अन्याय आहे, आरक्षण नाही, आरक्षणासाठी त्यांना वेळोवेळी उपोषण करावे लागतात, आंदोलन करावं लागतात. तो अगोदर राज्य सरकारने आरक्षण देण्याचा केंद्र सरकारकडे कोटा असतो, तर राज्य सरकारने त्यांना एक इथून हे पाठवलं पाहिजे, एक निवेदन दिलं पाहिजे राज्यमंत्र्यांमध्ये निर्णय घेऊन की मराठा समाजाला आरक्षण कायमस्वरूपी लागू केलं पाहिजे. कारण अगोदर आरक्षण नंतर इलेक्शन असा मराठा बांधवासोबत आमचा नारा राहील.
माझा एक प्रश्न आहे की येणारं जे निवडणूक आहे यामध्ये आपण एक मतदार म्हणून जातीपातीच्या राजकारणावर मतदान करसाल की विकासाच्या मुद्द्यावर मतदान करसाल?
सध्या तर विकासाच्या मुद्द्यावर तर मतदान नाही, जातीच्याच होणार आहेत. कारण जातीचा मतदान होण्यासाठी या देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री यांनी CAA NRC हा मराठा समाजाला वळवण्याचं काम NRC म्हणून या देशात आली म्हणून जातीपातीवरच होणार आहेत. आणि राहिला विषय विकासाचा, शेतकऱ्यांचा, यांना पैसा नाही, सर्व पैसा देवाला धर्माला लावून समजा देशामध्ये देवधर्माचं राजकारण चालू आहे. विकासाचं, जनतेचं, भाईचाऱ्याचं राजकारण या देशामध्ये राहिलं नाही.
तर बघू शकता आपण अजून एक काही इथं भाऊ आपल्यासोबत बसलेले. भाऊ, आपलं नाव?
संतोष मनोहर पेंटर.
अच्छा, आपण पेंटर काम करता. तर मला सांगा की तुम्ही पेंटर काम करता आणि मागच्या 10 वर्षात तुमची विकास कामं तुम्हाला दिसली का कोणती की खरंच विकास झाला किंवा तुमची इन्कम डबल झाली?
इन्कम तर डबल नाही झाली, पण जे विकास म्हणता हा विकास कुठं कुठं झाला हे आतापर्यंत आम्हाला नाही, पूर्ण जनतेलाच माहिती नाही आहे. पक्षांचा विकास व्हायला रात्री या पक्षात तर उद्या सकाळी मग तो त्या पक्षामध्ये आहेत हे आमदार खासदार. आज संध्याकाळी जेवतात एका सोबत आणि सकाळी करतात दुसऱ्या सोबत. यांचाच विकास होऊन राहिला आहे, जनतेचा विकासही नाही आहे. खेड्यांचा विकास नाही ना शेतकऱ्याचा नाही ना रोजगाराचा नाही. मुलं पेपर देतात, परीक्षा देतात, तर उद्या म्हणतात पेपर फुटला, गेले बोंबलत त्यांचे पैसे भरलेले. मुलं भरतात 1000 रुपये फी भरतात, काम मग त्यांचे मायबाप करून परीक्षेला जातात, दुसरे 1000 रुपये लावतात. आणि याच्याकडे सगळं आहे, कॅमेरे आहेत, तिथं पेपर घेणारे आहेत. आणि हे विचारतात आपले गृहमंत्री, हे सबूत द्या, असा विकास करतात हे सगळं तेच घेणारे, यंत्रणा त्यांचीच, आणि जनतेला विचारतात तुम्ही सबूत द्या. हे असा विकास आहे का फसवेगिरीचं? म्हणजे या मुलांनी काय करायचं? हे जे गोरगरिबांचे आहेत, त्यांचे आहेत, नोकऱ्यासाठी 2 कोटी रोजगार देतो म्हणून जाहीर करायचं आणि मग लाखातही नाही न हजारातही नाही, उलट्या परीक्षा घेऊन पैसा जमा करायचा आणि त्यांना देशोधडीला लावायचं. असेच बेरोजगार राहा, भानगडी करा.
अजून एक प्रश्न आहे की ज्या पक्षाच्या नेत्याला एक 70,000 कोटीचा भ्रष्टाचारी म्हणून संबोधलं होतं आणि 4 दिवसानंतर तोच एक उपमुख्यमंत्री म्हणून अर्थमंत्री सुद्धा होतो, तर यावर आपलं काय मत आहे?
हे हुकुमशाहीसाठी काय करत आहेत की सगळ्यांना जवळ करत आहेत. यांची हुकुमशाहीकडे वाटचाल मला असं माझं मत जाणवते. हे जे सरकार आहे हे प्रत्येकाला ED, CBI यांचा धाक दाखवून जे जे काही घोटाळे पहिले यांचे काढून आतापर्यंत का झोपले? आतापर्यंत यांना जेव्हाची जेलची हवा का दाखवली नाही? न्याय आहे, कोर्ट आहे, न्यायदेवतेवर विश्वास आहे सुप्रीम कोर्टावरती सर्व जनतेचा. आतापर्यंत हे टायमावर यांना धाक दडपण CBI ED लावून यांना पक्षात करून हुकुमशाहीच्या वाटचालीकडे असं माझं स्वतःचं मत वाटते.
त्याच्यानंतर आता सध्या जी बेरोजगारी सुरू आहे देशात, बेरोजगार तरुण पूर्ण सुद्धा बेरोजगार आहेत, तर ते कुठेतरी गुन्हेगारी प्रवृत्तीत वळत आहे असं वाटते का आपल्याला?
हे सरकारमुळेच जात आहेत सगळे गुन्हेगारी प्रवृत्तीकडे, कारण नोकऱ्यात नाही बेरोजगारांना. नुसतं आम्हीच दाखवायचं, त्यांनी काय करायचं? चहा विकायच्या, वडापाव विकायचे. हे असे शिकलेले मुलं काय करणार? रोडवरती येऊन राहिले. इकडे खेड्यापाड्यात काय उद्योगधंदे? शेती आणि चहा पाणी, वडापाव हेच लावायचं.
बरं, सध्या एक नवीन चेहरा म्हणून गाजत आहे खासदारकीसाठी, जे मोहिनीताई नाईक म्हणून आहेत, इंद्रनील नाईकाच्या सौभाग्यवती, तर याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
छान आहेत तशा, यायला पाहिजे. आणि यांची घराणेशाही परिवारवाद यांच्यासाठी नाही आहे. यांचे वसंतराव नाईक झालेत, सुधाकरराव नाईक झालेत आणि आता मनोहरराव नाईक झालेत. यांना घराणेशाही नाही, दुसऱ्यासाठी घराणेशाही परिवारवाद आहे. आणि यांच्या म्हणजे दुसऱ्या नकोच आहे का? यांनाच द्यायचं का घराण्यात? दुसऱ्या आहे या विधानसभेत माणसंच नाही आहेत का? भरपूर आहेत शेतकरी, नवीन पाहायला पाहिजे, भरपूर आहेत, यांना चान्स द्यायला पाहिजे.
बरं, यावेळी जर तुमच्या आवडीचा उमेदवार जर तुम्हाला मिळाला नाही तर तुम्ही मतदान करणार की बहिष्कार टाकणार?
आम्ही नोटा करणार. नोटा आहे एक चान्स ठेवलेला संविधानामध्ये, आम्हाला जो चान्स दिला त्याचा आम्ही भरपूर उपयोग घेऊ.
तर बघितलं आपण की एक रोखठोकपणे उत्तर अजूनही आहे आपल्याकडे. काका नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार दादा, नमस्कार. माझं नाव बापूराव कांबळे.
जसं आता मी सगळ्यांना विचारत आहे की इलेक्शन संदर्भात, खासदारताई आपल्या भावनाताई गवळी संदर्भात, तर मी तुम्हाला दोन प्रश्न एकत्रच करतो की भावनाताई गवळी मागील 25 वर्षापासून खासदार आहे, यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सध्याचे संजय देशमुख साहेब, या तिघांबद्दल आपलं थोडं थोडं काय मत आहे?
आता तुम्ही तर खूपच तिघा जणांचं म्हणल्याने एकदमच हे केलं. भावनाताई गवळींना जर तिकीट मिळालं समजा, तर भावनाताई आमच्यासाठी जुन्या आमच्या खासदार आहेत, सन्माननीय खासदार आहेत, परंतु मतदारसंघाकडे त्यांनी राखी बांधण्याव्यतिरिक्त दुसरं काही काम केलेलं आम्हाला तर आठवत नाही आहे. आमच्या काकांना सांगितलं की बा त्यांनी एक फंड आणलेला आहे, एवढा मोठा करोनाचं संकट गेलं लोकांवरून, त्याच्यानंतर पूरपीडित झालेले आहेत, पण कोणत्याही प्रकारचं शेतकऱ्याचं नुकसान झालं, नोकरी संदर्भात मोठमोठे कारखाने आणायला पाहिजे होते, पण त्याच्या फक्त राखीच्या पलीकडे ते गेल्या नाहीत. त्याच्यामुळं भावनाताई गवळीबद्दल माझी ही प्रतिक्रिया आहे. त्याच्यानंतर राहिला आता तुम्ही सांगितलं संजय भाऊ राठोड. आता संजय भाऊ राठोड आपले पालकमंत्री आहेत, सन्माननीय पालकमंत्री आहेत आणि आपल्या इथं महसूल मंत्री पण होते, याच्या अगोदर होते. पण संजय भाऊ राठोडचं कसं झालं की काही दिग्रस दारव्हा मर्यादित झालं, पुसदमध्ये कधी आलेले नाहीतच ते. आणि एकतर ते एक आमचे आदर्श होते, परंतु या पक्षातून त्या पक्षाच्या माणसांचं, ज्या माणसामुळे ते घडलेत, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेमुळं की ठाकरे घराण्यामुळे घडलेत, आणि त्यांच्याशी बैमान करून जर समजा तुम्ही गद्दारांच्या लिस्टमध्ये गेले, त्यामुळं जनतेचं मत सध्या तरी संजय भाऊ राठोडकडे नाही. आता उर्वरित आता संजय देशमुख साहेब आहेत. संजय देशमुख साहेब तुम्ही जे आताच म्हणले की नाही बुवा त्यांनी पक्षांतर केलं, लोकांचं काय मत येईल? अहो सगळे पक्षांतर करायले, तर पक्षांतर करण्यापेक्षा म्हणलं ते सत्तांतर करायले, जिकडं सत्ता झाले तिकडं चालले. नीती नाही, मूल्य नाही, कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी तत्व आणि मूल्याचं काही त्यांनी सगळं गुंडाळून खोक्यासोबत जात आहेत लोक. घराघरात फूट झालेली आहे. मग आम्ही जनताने का आम्ही फूट करायची? आम्ही एक गठ्ठा, आम्ही जे काही समजा तुम्हाला सांगतो शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, या सत्ताधारी यांनी कापसाचं शेतकऱ्यांचा कापूस आला की गाठी वितरित केले, आता बाहेर देशातून आणले, आता सोयाबीन म्हणलं की सोयाबीन घेऊन आलं. ज्यावेळेस सत्तेवर नव्हते त्यावेळेस सांगितलं 6,000 रुपये भाव देऊन, आज तुम्हाला सांगतो शेतकरी मेटाकुटीला आलाय, आत्महत्या करत आहे की त्याच्या 4,000 3,500 रुपये सोयाबीनला भाव मिळत आहे. कोणत्याही प्रकारच्या नोकऱ्या नाहीत, नोकऱ्या होत्या नुसतं तर तेही खाजगीकरणामध्ये घातलेले आहेत. आणि अशाच जर नेतृत्व करणाऱ्या लोकांपेक्षा संजय भाऊ कधी उजवे राहणार, संजय भाऊ देशमुख.
तर अजून एक माझा प्रश्न आहे की जसं सत्ता येण्याच्या अगोदर सत्ता पक्षांनी सांगितलं होतं की देशातला भ्रष्टाचार मिटून जाईल, काळा पैसा परत येईल, बेरोजगारांना आम्ही नोकरी देऊ, तर याबद्दल हे सगळं झालं का? आपल्याला काय वाटते?
नाही, झालंच नाही ना, ते कुठं झालं? काळा पैसा आलाच नाही. नोटाबंदी केली, नोटाबंदी जसं आणीबाणीला रात्रीला आणीबाणी लावली तशी नोटाबंदीचा एकदम निर्णय घेतला. नोटाबंदीचा निर्णय घेतला की आपल्याच घरातले पैसे बँकेत नेऊन नेऊन लोकांनी जमा केले, गादी खालचे, कपाटाखालचे, आणखी कुठं पोतेच्या पोते ते स्वतः बदलून घेतलेत. आमच्या घरावर गरीबाला जवळ कुठं ना आता ती 2000ची नोट दिसत नाही झाली, कोणीकडे गेली, काय झाले ते. म्हणजे नोटाबंदीचा किंवा काळ्या पैशाचा कुठेही नाही. स्विस बँकेची यादी जाहीर केली पण आतापर्यंत आलेली नाही. बरोबर आहे. ज्या लोकांनी भ्रष्टाचार केले, जे उद्योगपतींनी, ते उद्योगपती देशाच्या बाहेर पळून गेले आणि शेतकऱ्याच्या घराभोवती धडक वसुलीची मोहीम आहे बँकवाल्यांची. जे काही मार्च एंडिंगमध्ये व्याजदर होतं 0% तेही बंद केलं सरकारनं. आणखी काय करायला पाहिजे? आणखी काहीच नाही, कोणतंही झालेलं नाही. सत्ताधारी भाजप सरकारनं काही केलेलं नाही.
आता देशात जे खाजगीकरण सुरू आहे, प्रत्येक कंपन्याचं खाजगीकरण, सरकारी याचं खाजगीकरण, त्याच्यानंतर शैक्षणिक व्यवस्था झाली आणि जसं औषधोपचार, दवाखाने हे जसं सगळे देशोधडीला लागलेले आहे, सर्व कोलॅप्स झालेलं आहे, याच्याबद्दल काय म्हणणं आहे आपलं?
तुम्हाला सांगतो, RTE अधिनियम 2009 नुसार मुलांच्या शाळांचा मोफत आणि सक्तीचा जो अधिकार होता तोही सरकारने आताच्या ठरावामध्ये बंद केलेला आहे असं ऐकण्यात येत आहे. त्याच्यानंतर दवाखाने गोरगरिबाला मोफत होते सरकारी दवाखाने, ते खाजगीकरणामध्ये घालण्याचा शासनाचा एक मोठा असा एक गुपित शासन करत आहे. त्याच्यानंतर शाळा, जिल्हा परिषदच्या शाळा, जे गोरगरिबांना शाळा जिल्हा परिषदच्या शाळा होत्या त्या शाळेमधले मोठमोठे कलेक्टर झाले, पण तेही शाळा एखाद्या उद्योगपतीच्या घशात घालण्याचं काम हे शासन करत आहे. शासन कुठल्याही गोरगरिबाचं नाही, हे शासन भांडवलदाराचं आहे, हे शासन नीरव मोदीचं आहे, हे शासन अडाणीचं आहे, हे शासन अंबानीचं आहे, कोण्याही तुमच्यासारख्या सामान्य शेतकऱ्याचं नाही आहे.
अजून एक माझा प्रश्न आहे की जसं तुम्ही म्हणलं की हे शासन सामान्य जनतेचं नाहीच आहे, तर यांनी आता एक नारा आहे यांचा की अबकी बार 400 पार, आणि त्याच्यानंतर एक गोष्ट सुद्धा निघून येत आहे की अगर 400 पार झाले तर कुठेतरी संविधानाला बदलण्याची जी भाषा चालू आहे ती सत्यतेमध्ये बदलेल.
संविधानाची भाषा बदलण्याची करायले बरेच काही अधिनियम वगैरे परिशिष्ट बदलही केले त्यांनी. आणि लोकशाही आहे, त्याच्यामध्ये जास्त बहुमत असेल तर काही कायद्याचं दुरुस्ती करू शकतो आपण. पण या शासनाचा जो काय अजेंडा आहे की सुरुवातीला काही जसं म्हणतात ना, मातीचं नसून हा जातीचं सरकार आहे. माती म्हणजे मातीत राबणाऱ्या शेतकऱ्याचं नाही, भूमिहीनांचं नाही, मजुरांचं नाही, बरोबर आहे. हे शासन कोणत्या तरी भूलतापा लावते. काही लोकांना हिंदू राष्ट्र निर्माण करायचा अगोदरचा नारा होता की अयोध्या आम्ही तिथं हे बनवलं, ठीक आहे, आमचं आदर्श स्थान आहे, आमचं देवस्थान आहे, ते बनवलं, त्याच्यावर काही काळ त्यांनी घातला. त्याच्यानंतर आता संविधानावर घालायलेत, NRCवर घालायलेत, आणि सगळं काही मातीचं नसून जातीचं राजकारण हे शासन करत आहे. संविधानाचं करतील, 400 म्हणत आहेत, पण यावेळेस त्यांना 400 मला वाटत नाही, शक्य नाही, नाही शक्य नाही.
बरं, यावेळेस इलेक्शन हे EVMवर व्हायला पाहिजे की बॅलेट पेपरवर?
हा, मतदानाचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक वोट एक मत म्हणतात ना, एक व्यक्ती एक मत दिलेला आहे, अधिकार दिलेला आहे. आणि सगळीकडे आता सुरू आहे, कोणतंही शासन पडलं की म्हणते नाही ते EM हे आहे ते आहे. परंतु जे आपण मतपेटीत मतदान करत होतो, आपल्या हाताने शिक्का मारत होतो, तो आपल्याला समजत होतं. पण आज रोजी बटन कुठं दाबायला आणि काय चाललंय याच्याबद्दल लोकांचं दुमत आहे, लोकांमध्ये चर्चा आहे. तर जनतेचाही माननीय निवडणूक आयुक्तांनी विचार करावा लागेल की भारताचे जे निर्णय अधिकारी आहेत, निवडणूक निर्णय, त्यांनी विचार करायला पाहिजे. लोकांची मागणी EVMला नाही आहे, मतपेट्याला आहे. आम्ही म्हणत नाही की मत EVM चुकीचा असेल, परंतु लोकांना दिसत नाही आपण मतदान कोणाला करत आहोत, बरोबर आहे का? आणि ते म्हणजे इलेक्ट्रिक मीडिया झालेला आहे, इलेक्ट्रिक मीडियामध्ये काय होत आहे ते आपण सर्वजण पाहत आहोत. त्याच्यामुळं मतातून राजा निवडला पाहिजे, पेटीतून निवडला पाहिजे.
बरं, आता जसं शिंदे गटच आहे, शिंदे गटाचा उमेदवार जर समजा त्यांनी दिला तर आपल्याला वाटते का की भाजप आणि जे साथीदार पक्ष आहे ते फक्त त्यांचाच प्रचार करतील शिंदे गटाचा की स्वतःचाच करतील?
नाही, संयुक्त करणार आहेत, कारण त्यांना 400चा नारा आहे, 400च्या वरचा नारा आहे. परंतु ज्वलंत समस्या आहेत. मराठा आरक्षणाच्या संदर्भात शासनानं एक धोकेबाजी केलेली आहे, 10% देऊन आणि न टिकणारं देऊन सोयर संबंधांना आरक्षण द्यायलाच पाहिजे होतं, तेही दिलं नाही. शेतकऱ्यांना माती लावलेली आहे कपाळाला. हे सगळ्या समस्या म्हणजे त्यामुळं तो प्रचार तर करणं आवश्यक आहे. त्यांना सोबत सोबत प्रचार करतील, तसं नाही करणार.
त्यांचे सुद्धा थोडेसे शब्द जाणून घेऊ. भैया नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. चंद्रमणी कोंडबा मनवर.
दादा मला सांगा, तर तुम्ही एक चहा बनवता, चहा विकता, किती वर्षापासून विकता तुम्ही?
आता आम्ही जवळपास 2-4 वर्ष झाली.
4 वर्षापासून चहा विकता. तर तुम्हाला काय वाटते की या सरकारनं काही विकास कामे केली का, तुमच्यासाठी काही केलं का?
नाही, विकास कामं काहीच नाही केले. कोणते काम केले मला सांगा ना. आज आहे ना, मागे जे पोलीस भरती लावली होती, 7,000 पोलीस भरती काहीतरी आहे, तर मी सोशल मीडियावर बघितलं होतं. ते एक बाई होती, तिचं लहान लेकरू घेऊन अक्षरशः तिला पूर्ण अपॉइंटमेंट आलं, सर्व आलं. ते लोक आज अक्षरशः लढू लागले की बा आम्हाला रुजू काऊन करायले, काऊन करा ना तुम्ही. जे आता जे आहे ना पोलीस भरती नवीन काढलेली आहे, तर या पोलीस भरतीचं हे खाली झोला झमला होय की हे खरंच पोलीस भरती करायले, याचं सरकारनं आम्हाला काहीतरी म्हणजे पब्लिकला काहीतरी सांगायला पाहिजे. कशी आहे ही नुसती सरकार, आता जी सरकार आहे ती नुसती झुमल्या देत आहे, हे काम कोणतंच करत नाही, खाली झुमली सरकार आहे, दुसरं काहीच करू शकत
बरं, यांनी जे तोडातोडीचं मदत राजकारण केलं, पक्ष फोडणे, पक्ष आपल्या सोबत घेणे, भ्रष्टाचारी असून सुद्धा आपल्या पक्षात घेणे कितपत योग्य?
नाही. चुकीचंच आहे हे जे केलं ना. आता पहिले तर सरकार व्यवस्थित चालू लागली, पण आता हे ED CBI हे जे दबाव टाकून यंत्रणा तुम्ही जे दबाव टाकून हे करता, हे फार चुकीचं आहे. हे लोकशाहीच्या खिलाफ आहे, हे हुकुमशाहीकडे देत चाललेलं आहे. आज जर तुम्हाला लोकशाही खरंच वाचवायची असेल तर एकच नारा राहील, मोदी सरकार हटाव, बाकी सरकार कोणतंही बसवा. कारण की हे खरं अक्षरशः हेच आहे.
बरं, एक प्रश्न होता की जसं आता चालू आहे की नेत्यांनी भ्रष्टाचार करायचा आणि भाजपसोबत जाऊन मिळायचं म्हणजे आपण गंगेत न्हालो, याबद्दल काय म्हणणं आहे?
हो ना, तसंच आहे ना. आता मागे अजित पवारवर 70,000 कोटीचा हे केलता, अजित पवार तिकडे गेले की वॉशिंग मशीनच झाले, एकदम क्लिअर निघून आले. त्याच्या संदर्भात काय हे सरकारच आहे तसं. जे कोणी नेता होईल ते स्वतःच पहिले घर भरणार, त्याच्यानंतर आपलं स्वतःचं घर पाहणार, बाहेरचं म्हणजे पब्लिकचं पाहणार. हे आता कोणीच पब्लिकचा विचार करत नाही. पब्लिकच्या मनात काय आहे काय नाही यायला पब्लिकशी घेणं देणं नाही, यायला फक्त स्वतःचे घर भरणं, कोणताही नेता असो कोणीही असो.
बरं, माझा एक शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला की जसं सरकारने सांगितलं होतं की भ्रष्टाचार आम्ही संपवू, आम्ही रोजगार देऊ, तर भ्रष्टाचार खरंच संपला का आणि रोजगार सगळ्यांना उपलब्ध झाला का?
अहो उलट भाऊ, हे भ्रष्टाचार खूप वाढलेला आहे. पहिले तरी कमी होता, पण आता जे आहे ना, आता सर्वात जास्तीत जास्त भ्रष्टाचार वाढलेला आहे. हे मागे जे नोटबंदी झाली का, त्याच्या संदर्भात एवढा भयानक भ्रष्टाचार झालेला आहे की लिमिटच्या बाहेर झालेला आहे.
आज लोकांपाशी पैसे नव्हते, आज सिल्स बँकेनं शिल्लक आहे याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट.
तर आपण बघू शकतो की किती आपल्याला चांगल्या तऱ्हेने उत्तर भेटले. याच्यानंतर आपण बाकीच्या गावात सुद्धा जाऊन प्रतिक्रिया.